एक कानातलं केवढ्याला आहे? होय,
लेडीज आहे, 100 रुपये.
हा, केवढ्याला आहे ते?
100, 100.
100 रुपयाला.
हा.
कमी नाही का? द्या हो. आता डझन घेतलं असतं जास्त दिलं असतं.
डझन नाही, होलसेलमध्ये 50 100 पीस द्यायला दिलं.
माहिती मला, तुम्ही केलेलं आहे.
हा.
मला दाखवा ना तो लांबवाला. थांबा. हो, इकडे इकडे. हा का, रिंग टाईप आहे बघा तो, रिंग टाईप. हे सगळं होलसेलमध्येच आहे ना हे सगळं? पण डझनच्या हिसाबाने घ्यायला लागत असं.
हा, कुठला घेऊ बोला.
आता हे सिंगल पीस आहे कमी. अहो, कुठे गेलं ते?
येणार येणार, 2 मिनिट थांबा.
हे बघ, हे रिंग टाईप.
कुठला?
हा, खालती रिंग टाईप.
कुठला पाहिजे ते बघा.
हे बघ, हे रिंग टाईप खाली.
हे लास्ट मध्ये.
हा हा, मग हे सगळं होलसेलमध्ये. आमच्या साहेबांना दाखवा लागतं बाबा. हे बघा, याचं लॉक खोलून दाखवा आणि द्या.
हे.
ते खर तुटणार नाही ना?
नाही, हे तर चांगले आहे.
नाही, कारण की टिकतात ना.
ही थैली द्या मग.
हे सगळं होलसेलमध्ये आहे. हे सगळं होलसेलचा माल आहे मालाडला मार्केट.
ये तो चलो आपस का है, बाकी दूसरा भी रहा तो बोलने जैसा नहीं।
हे सगळं लेडीज आयटमच आहे इथं. इथं सगळं लेडीज आयटमच आहे. हे सगळं होलसेल आहे बघा. लहान मुलींचं क्लिप विलिप सगळं होलसेलच आहे. <clears throat> स्टेशनच्या जवळच आहे होलसेलचं मार्केट. हे स्टेशन आहे.
काम करो.
हे बघा, हे स्टेशन आहे, बघितलं का? हे आतमध्ये, इथून आतमध्ये यायचं. होलसेलचं मार्केट आहे. कोणाला दुकान टाकायचं असलं ना, कटरेलीचं, कानातलं, हे सगळं कोणाला दुकान टाकायचं असलं ना तर येऊ शकता. छान छान क्वालिटी भेटते विकायला. आणि डायरेक्ट एक डझनच्या हिसाबानेच घ्यायचं. मार्केटच्या बाहेर हे सगळं असे मक्कावाला, फळवाली अशी बसलेली असतात.
20 का छोटा तीन नहीं, 20 का तीन.
आहे बघा आंबेवाले.
असे बसलेले असतात, जांभळं घेऊन बसतात बाबा. म्हणजे इथं मुंबईला आलं ना माणूस उपाशी राहणार नाही, एवढं खरं आहे. हे मार्केट आहे, भाजी पण भेटते.
स्टेशन में लागी तू.
म्हणजे कसलं पण काम करा, पोट भरतं. हात म्हणजे रस्त्यावरती पण बाकडा घेऊन बसलं ना तरी हा पोट भरतं, एवढं इथं आहे मुंबई ठिकाणीला. नाही तर गावा ठिकाणीला असं काय नाही आहे. एक मिनिट, हे बघा सगळं भाजी मार्केट. विचार करते मुंबईला स्वस्त असन खायची वस्तू घ्यायची, खूप महाग आहे. इथं भाजी मार्केट आहे, भाजी मार्केट आहे पूर्ण. हे बघा इथलं भाजी मार्केट, इथं मालाडचं भाजी मार्केट. सगळं चिखल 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 हे सगळं भाजी. हा इथं बघते जरा छोटे मुलांचे कपडे बघायला लागन आता. इथं सगळी मोठ्याने कपड्यांचं सगळं दुकान इकडे आतमध्ये आहे.
200 नहीं,
छोटे आंटी, छोट्या छोट्या मुलांचे कपडे कुठे भेटन? बच्चे लोग का कपड़ा
इधर भी देखते जाओ, मिल जाएगा।
ये तो सब बड़े बड़े, ऐसा नहीं चाहिए, बच्चे पैदा होता है उसका.
ये देखो इधर भी है. उसका आगे मिलेगा हनुमान मंदिर के पास.
हनुमान मंदिर के पास.
हाँ, उधर लाइन से तीन चार दुकान.
सगळं सगळं चेंज झालेलं आहे. इथं काय घ्यावा आणि काय समजत नाही. हनुमान मंदिर कुठे आहे?
अच्छा, मग येड्यावानी मी गेलो पुढे.
ग्रेप्स रहता है ना, वैसा थोड़ा बड़ा बड़ा रहता है, ग्रीन कलर का.
हा. जरा बघते पुढे जाऊन.
अभी धक्का मुक्की शुरू हो जाएगी.
धक्का बुक्की सुरू हो जाएगी. हे बघा, हे बघा, एमएलची लस्सी. आता ऐकलं असेल तुम्ही एमएलची लस्सी मलाडला स्टेशनच्या समोरच आहे. एकदम घट्ट तुम्हाला लस्सी भेटणार. आणि देऊळ आहे आणि इथं इकडे सगळं होलसेलचे कपडे भेटतात हा. आता या मार्केटमध्ये आपण शिरूया. हे मार्केटमध्ये रस्त्यावर लावलेले असतात ना धंदे, ती गाडी येते ही उचलायला. गरीब लोक धंदा करता, भाज्या बिज्या विकतात ना रस्त्यावर बसून, मग त्यांना उचलतात. हे होतं तर कपड्यांचे दुकान आहे सर्व. आता आपण या मार्केटमध्ये शिरूया. हे सगळं होलसेलचे कपडे आहेत हा. सगळे होलसेलच आहे. आणि ते जेट होलसेल आहे. बाहेर बाकडं लावतात ना, आतमध्ये घेतलं सर्वांनी, कारण गाडी आली होती म्युन्सिपाल्टीची. गाडी आल्यावर सगळं उचलून आतमध्ये ठेवतात. गाडी गेली का बाहेर काढतात सर्व. हे बघा, कपड्यांचं होलसेल आहे इथं. लहान मुलांचे कपडे खूप स्वस्त भेटतात इथं. हा. हा, लहान मुलांचे कपडे ना खूप स्वस्त, 100 रुपयाला. हे बघा, लहान लहान मुलांचे. बघितलं? नेव्ही ब्लू आले मार्केटमध्ये आले, मलाडच्या मार्केटमध्ये आहे. हा, लहान मुलांची, हे सगळे लहान मुलांचीच आहे कपडे. हे सर्व भेटतात. मॅक्सी खूप स्वस्त स्वस्त भेटतात हा इथं. इथं होलसेलमध्ये डझनवरती पण भेटतात कपडे लहान मुलांचे विकायला. म्हणजे कोणाला दुकान टाकायचं असेल ना कपड्यांचं तर टाकू शकता. चला.